धुमसता शेजार या पुस्तकात भारताच्या शेजारील देशांशी असलेल्या नातेसंबंधांचा सखोल अभ्यास केला आहे. श्रीराम पवार सांगतात की पाकिस्तान, चीन, नेपाळ, श्रीलंका आणि बांगलादेश यांसोबत भारताचे संबंध इतिहास, राजकारण आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून नेहमीच गुंतागुंतीचे राहिले आहेत. हे पुस्तक दाखवते की केवळ सीमा विवाद नाही, तर व्यापार, संस्कृती आणि जागतिक घडामोडी या सगळ्याचा प्रभाव आपल्यावर पडतो. लेखकाने अनेक उदाहरणे, कागदपत्रे आणि ताज्या घडामोडींचे आधार घेतला असून वाचकाला समजावले आहे की जागतिक राजकारण समजून घेणे का महत्त्वाचे आहे. आजच्या बदलत्या जगात शेजाऱ्यांशी समन्वय राखणे आणि धोरणात्मक विचार करणे हे देशाच्या सुरक्षिततेचे आणि विकासाचे मूलमंत्र आहे. हे पुस्तक काळाच्या पुढचे आणि विचारांना चालना देणारे आहे.